नमस्कार मित्रांनो, यश टेक्निकल आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वत्र गाजत असलेली माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झाली आहे. तर मित्रांनो, प्रत्येक गावागावामध्ये या योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी कित्येक लोक पैसे घेत आहे. तर मित्रांनो, कोणालाही पैसे न देता आपल्या या मोबाईलवर अत्यंत सोप्या पद्धतीने आपण आपल्या आईचा, बहिणीचा, आपल्या घरातील ज्या महिला आहेत, ज्या पात्र आहेत, ज्यांचे वय एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत आहे, घरातील उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, तुम्ही जर पात्र आहात तर कोणाला तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही आहे. कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला लागणार नाही आहे. जे सध्या तुमच्याकडे डॉक्युमेंट उपलब्ध आहे त्याच डॉक्युमेंटच्या आधारावर तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अर्ज कसा करायचा चला तर जाणून घेऊया. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत नावाचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. त्याची लिंक तुम्हाला मोबाईलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, हे ॲप लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज येईल. याला तुम्ही नेक्स्ट करा किंवा स्किप केले तरीही चालेल. तर मित्रांनो, आता पुढे जे पेज येईल त्यामध्ये तुम्हाला आता येथे तुम्हाला पात्र महिलेचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर त्या महिलेकडे मोबाईल नंबर नसेल तर घरातील इतर सदस्याचा तुम्ही मोबाईल नंबर टाकू शकता. परंतु ज्या व्यक्तीचा तुम्ही मोबाईल नंबर टाकाल तो मोबाईल नंबर व्हेरिफिकेशनसाठी एक ओ टी पी येईल, त्यासाठी तो मोबाईल तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. तो आलेला ओ टी पी येथे टाकून व्हेरीफाय ओ टी पीला क्लिक करायचे, म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल. आता तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज येणार आहे. आता तुम्हाला दिसेल प्रोफाईल अपूर्ण आहे. तर मित्रांनो, आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमच्यासमोर पुढील पेज येईल. या पेजवर तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव, ईमेल I D, तुमचे शहर म्हणजे जिल्हा, तालुका आणि तुमचा प्रकार हे निवडायचं आहे. तुम्ही भरलेली माहिती तुमच्यासमोर दिसेल. यात जर तुम्हाला अजून काही करेक्शन करायचं असेल तर प्रोफाईल अपडेटवर क्लिक करा, नाहीतर डाव्या साईडला खाली नारी शक्ती दूत या टॅबवर क्लिक करा. म्हणजेच डाव्या साईडला जे तुम्हाला घरासारखे चिन्ह दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा संपूर्ण फॉर्म ओपन होईल. आता यामध्ये तुम्हाला सुरुवातीला पात्र महिलेचे नाव टाकायचे आहे. म्हणजे आपण प्रोफाईल तयार करताना जे नाव टाकले होते पात्र महिलेचे तेच तुम्हाला येथे टाकायचे आहे. त्यानंतर जर विवाहित असाल तर येथे तुम्हाला पती सिलेक्ट करून पुढे पतीचे नाव टाकायचे आहे किंवा तुम्ही जर विवाहित नसाल, एकवीस वर्ष वय असेल आणि तुम्ही अविवाहित असाल तर येथे वडिलांचे नाव टाकू शकता. त्याच्यानंतर खाली तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे. अशा प्रकारे जन्मतारखेसाठी कॅलेंडर तुमच्यासमोर येईल. वरती डाव्या साईडला तुम्हाला वर्ष निवडायचे आहे. ज्या ठिकाणी आता जुलै दोन हजार चोवीस दिसत आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमचे वर्ष निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस भरायचा आहे. ॲड्रेस भरल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला विचारले जाईल, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात काय? जर तुम्ही तुम्हाला कोणती पगार पेन्शन काही चालू असेल तर त्या टॅबमध्ये खाली जाऊन त्यामध्ये सर्व तुम्हाला दिसणार आहे. जर तुम्ही घेत नसाल तर त्याला नो करा. त्यानंतर खाली वैवाहिक स्थिती म्हणजे तुमचं लग्न झालं आहे का नाही झालं आहे हे तुम्हाला येथे टाकायचं आहे, विवाहित किंवा अविवाहित जे तुम्ही असाल ते. त्यानंतर तुम्हाला बँकेची डिटेल भरायची आहे. यामध्ये तुम्हाला बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचं नाव, ज्यांच्या ज्यांच्या नावे अकाउंट आहे त्याचे नाव टाकायचे आहे. म्हणजे आपण अर्जदाराचे नाव टाकणार, कारण अर्जदाराने अर्ज केल्यानंतर त्यांना मिळणारे दीड हजार रुपये ह्याच बँकेत येणार आहेत, म्हणून अर्जदाराचे नाव टाकायचे आहे. माहितीपत्रकात नमूद केल्याप्रमाणे अर्जदाराचे बँकेत अकाउंट असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, बँकेची संपूर्ण माहिती टाकल्यानंतर खाली तुम्हाला परत बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर I F C code टाकायचा आहे, जो जर तुमच्या पासबुकवर तुम्हाला मिळणार आहे. जर पासबुकवर नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, Undangaon bank of Baroda I F C code, तर तुम्हाला लगेच येईल. त्यानंतर खाली तुम्हाला विचारले जाईल, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तेथे हो करा, कारण आपण सर्वांनीच बँकेची के वाय सी केली आहे. त्यानंतर आता तुम्हाला खालील सर्व कागदपत्रे अपलोड करायचे आहे. म्हणजेच मित्रांनो, जे तुमच्याकडून गव्हर्नमेंटला किंवा शासनाला जे कागदपत्र आवश्यक आहे ते आता तुम्हाला येथे जोडायचे आहे. ते ऑनलाईन कसे जोडायचे चला बघूया. त्यासाठी तुम्हाला आधार कार्डचा एक फोटो काढून ठेवायचा आहे मोबाईलमध्ये. येथे तुम्हाला आधार कार्डचा फोटो अपलोड करायचा आहे. आधार कार्डवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या गॅलरीमधला फोटो अपलोड करायचे ऑप्शन येईल, तेथे तुम्ही डायरेक्ट तो अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला अधिवास म्हणजे डोमिसिल प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र यापैकी एक अपलोड करायचे आहे. परंतु मित्रांनो, तुमच्याकडे जर डोमिसिल प्रमाणपत्र नसेल तर पंधरा वर्ष पूर्वीचा कोणताही पुरावा तुम्ही येथे अपलोड करू शकता. शाळेची टी सी, रेशन जन्माचा दाखला, शाळेची टी सी यापैकी तुम्ही कोणतेही येथे अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला ही अट होती डोमिसाईल प्रमाणपत्र पाहिजे, परंतु आता ती अट काढून टाकण्यात आली आहे. येथे तुम्ही पंधरा वर्ष पूर्वीचा तुमच्या जन्माचा पुरावा जोडू शकता. त्यानंतर उत्पन्नाचा पुरावा. तर मित्रांनो, तुम्हाला एक वर्षाचे उत्पन्न काढायचे सांगितले होते, परंतु जर तुमच्याकडे पा केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर तुम्ही त्याचा एक फोटो येथे अपलोड करू शकता, म्हणजे तुम्हाला उत्पन्न काढण्याची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र. जेव्हा तुम्ही हे ॲप्लिकेशन ओपन कराल तेव्हा सुरुवातीलाच तुम्हाला हमीपत्र दिलेले आहे, ते तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून त्याच्यावर सिग्नेचर करून ते तुम्हाला येथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, बँक पासबुक, तुमचे जे बँकेचे पासबुक आहे त्याचा एक फोटो तुम्हाला येथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराचा फोटो, याला क्लिक केल्यानंतर तुम्ही अर्जदाराचा लाईव्ह फोटो काढू शकता किंवा एखाद्या फोटो काढलेला फोटो आपण येथे अपलोड करू शकतो. अशा पर अशा प्रकारे तुमचे सर्व डॉक्युमेंट येथे तुम्हाला अपलोड करायचे आहे. ज्याप्रमाणे मी अपलोड केले आहे, परंतु माझे तुम्हाला डॉक्युमेंट दिसणार नाही कारण मी ते हाईड केले आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट येथे अपलोड करायचे आहे. आता हे संपूर्ण अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर माहिती जतन करा यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट होईल. हा अर्ज सबमिट झाल्यानंतर तुम्हाला वरती दिसेल की तुमचा अर्ज प्रोसेसिंगमध्ये आहे. जेव्हा तुमचा अर्ज मंजूर होईल येथेच तुम्हाला सर्व प्रकारे माहिती मिळणार आहे. आणि हा तुमच्या आणि हो तुमच्या अर्जामध्ये जर काही त्रुटी असेल तीसुद्धा तुम्ही येथे तुम्हाला दिसणार आहे. नंतर परत तुम्ही हा अर्ज ओपन करून त्या राहिलेल्या त्रुटीचा दुसरे डॉक्युमेंट अपलोड करून तुम्ही अर्ज संपूर्ण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ब्ले बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि हो, या संदर्भात तुम्हाला कोणतीही मदत लागेल तर मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय नक्कीच मिळेल. धन्यवाद.